नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे कायद्याची बाराखडी या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी एक असा विषय घेऊन आले आहे जो महाराष्ट्रातल्या लाखो शेतकरी, जमीनदार, खरेदीदार आणि सामान्य माणसासाठी खूप महत्त्वाचा आहे. विषय आहे 7/12 उतारा म्हणजे मालकीचा पुरावा आहे का, आणि विशेषतः सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयांबद्दल. मित्रांनो, महाराष्ट्रात जमिनीच्या व्यवहारात 7/12 उतारा हा एक खूप सामान्य आणि ओळखीचा कागद आहे. अनेक लोक समजतात की 7/12वर तुमचं नाव आलं म्हणजे ती जमीन तुमची झाली. कर्ज घेण्यासाठी बँकेत दाखवतात, जमीन विकत घेताना पाहतात किंवा वारस नोंदवतानाही वापरतात. पण सत्य हे आहे की सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेळा स्पष्टपणे सांगितलं आहे की 7/12 उतारा हा मालकीचा पुरावा नाही, तो फक्त एक प्रशासकीय रेकॉर्ड आहे. 7/12 म्हणजे काय ते सुरुवातीपासून समजू, नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वाच्या निर्णयांची उदाहरणे घेऊ, त्यांचं विश्लेषण करू, व्यवहारातील वास्तव सांगू आणि शेवटी काय करायचं ते सल्ला देऊ. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण यातून तुम्ही खूप काही शिकाल आणि तुमच्या जमिनीच्या व्यवहारात सावध राहाल. चला सुरुवात करूया. आणि हो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देईन ज्या तुम्हाला जमिनीच्या कायद्यात मदत करतील. मित्रांनो, प्रथम आपण 7/12 उतारा म्हणजे काय ते समजून घेऊया. महाराष्ट्रात जमिनीच्या नोंदी ठेवण्यासाठी महसूल विभाग एक सिस्टीम वापरतो. त्यात 7/12 हा एक महत्त्वाचा भाग आहे. हे नाव कसं आलं? 7 नंबर फॉर्म म्हणजे शेतीच्या पिकांची आणि इतर उत्पादनांची माहिती आणि 12 नंबर फॉर्म म्हणजे जमिनीच्या मालकी, कर्ज, वहिवाट यांची नोंद. हे दोन्ही एकत्र करून 7/12 उतारा तयार होतो. या उतार्यात काय काय माहिती असते, चला एक एक करून पाहूया. पहिले, मालकाचे नाव आणि वारसदार. यात जमिनीच्या धारकाचे नाव असते. जर वारस झाला असेल तर वारसदारांची नावेही नोंदवली जातात. त्यानंतर पीक आणि पाणी. शेतीत कोणती पिके घेतली जातात, पाण्याची सोय आहे का, जसे की विहीर, नदी, कालवा, हे सगळं लिहिलेलं असतं. त्यानंतर कर्ज आणि खंडणी. जमिनीवर कर्ज आहे का, खंडाने म्हणजेच लीज दिली आहे का, हे नोंदवलेलं असतं. त्यानंतर गट नंबर आणि क्षेत्रफळ. जमिनीचा गट नंबर, एकूण क्षेत्रफळ आणि शेतीयोग्य क्षेत्र किती हे असतं. त्यानंतर इतर नोंदी जसे की वहिवाट, हद्दी आणि काही वाद असतील तर त्यांची नोंद. आता हे सगळं ऐकून तुम्हाला वाटेल की हे तर पूर्ण मालकीचा पुरावा आहे, पण नाही, हे फक्त महसूल विभागाचे रेकॉर्ड आहेत. हे रेकॉर्ड सरकारला कर गोळा करण्यासाठी, शेतीची माहिती ठेवण्यासाठी आणि प्रशासनिक कामांसाठी वापरली जाते. हे मालकी सिद्ध करण्यासाठी नाही. उदाहरण घ्या, समजा तुम्ही एक जमीन विकत घेतली, विक्रेत्याने तुम्हाला विक्री खत म्हणजे सेल डीड दिलं, पण महसूल विभागात नोंद झाली नाही.
तर सातबाऱ्यावर अजून विक्रेत्यांचं नाव राहील, पण तरीही तुम्ही मालक आहात, कारण मूळ दस्तऐवज तुमच्याकडे आहे. उलट कोणी खोटी नोंद करून सातबारावर नाव टाकलं तरी ते मालकी सिद्ध करत नाहीत. म्हणून सातबारा हा पूरक पुरावा म्हणजे सपोर्टिंग एव्हिडन्स आहे, म्हणजे मुख्य पुरावा नाही. महाराष्ट्रात सातबारा कसा मिळवतात? तुम्ही तलाठी कार्यालयात जाऊन अर्ज करू शकता किंवा ऑनलाईन महाभूमी पोर्टलवरून डाउनलोड करू शकता. पण लक्षात ठेवा, हे रेकॉर्ड चुकीचे असू शकतात, कारण मानवी चुकांमुळे किंवा फसवणुकीमुळे. आता मुख्य भाग, सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं? मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने अनेक केसेसमध्ये स्पष्ट केलं आहे की महसूल नोंदी हे मालकीचे दस्तऐवज नाहीत, ते फक्त प्रशासनिक आहेत. चला एक एक निर्णय पाहू आणि समजू. प्रथम मूलभूत नियम. भारतीय कायद्यात जमिनीची मालकी ठरवण्यासाठी title documents, documents of title आवश्यक आहेत. हे आहेत विक्री खत, गिफ्ट डीड, वारसा प्रमाणपत्र आणि न्यायालयाची डिक्री इत्यादी. महसूल रेकॉर्ड हे फक्त प्रिझम्पशन ऑफ पजेशन देतात, मालकी नाही. काही महत्त्वाच्या केसेस बघा. बलवंत सिंग विरुद्ध दौलत सिंग 1997ची आहे. ही एक प्रसिद्ध केस आहे. यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं, महसूल रेकॉर्डमधील नोंदी मालकी देत नाहीत किंवा काढून घेत नाहीत, त्या फक्त कर गोळा करण्यासाठी आहेत. या केसमध्ये एका पक्षाने सातबारासारख्या रेकॉर्डवर अवलंबून राहून मालकी दावा केला, पण न्यायालयाने नाकारला, कारण मूळ दस्तऐवज नव्हते. विश्लेषण बघा, हे दाखवते की सातबारावर नाव असलं तरी कोर्टात ते पुरावा म्हणून कमकुवत आहे. त्यानंतर गुरुनाथ मनोहर पावसकर विरुद्ध गणेश सिद्धप्पा नवलगुंड 2007ची केस आहे. या केसमध्ये महाराष्ट्रातील जमिनीच्या वादात न्यायालयाने म्हटलं, 7/12 उतारा हा मालकीचा पुरावा नाही, तो फक्त वहिवाट आणि महसूल नोंदीसाठी आहे. यात एका कुटुंबाने वारसा दावा केला, पण सातबारावर नाव नोंदवलेलं नव्हतं, तरीही मूळ वारसा प्रमाणपत्रामुळे ते जिंकले. त्यानंतर तिसरी, सावर्णी विरुद्ध इंदर कौर 1996ची. ही केस म्युटेशन म्हणजेच नोंद बदल ह्याबद्दल आहे. न्यायालयाने सांगितलं, म्युटेशन ही मालकी देत नाही, ते फक्त रेकॉर्ड अपडेट आहे. महाराष्ट्रात सातबारामधील म्युटेशनही असंच आहे, म्हणजेच फेरफारही असंच आहे. त्यानंतर किशोर कुमार विरुद्ध विठ्ठल के पटकर 2023 अलीकडची केस. सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा सांगितलं, महसूल रेकॉर्ड हे टायटलचे दस्तऐवज नाहीत, ते मालकी सिद्ध करत नाहीत. या केसमध्ये एका पक्षाने सातबारावर अवलंबून राहून दावा केला, पण हरला, कारण मूळ विक्री खत नव्हतं. त्यानंतर स्टेट ऑफ हिमाचल प्रदेश विरुद्ध केशवराम 1996. यात म्हटलं, रेव्हेन्यू एंट्रीजना टायटलचा प्रिझम्पशन नाही, म्हणजे सातबारावरून मालकी गृहीत धरता येत नाही. त्यानंतर जत्तूराम विरुद्ध हकम सिंग 1993ची केस. या केसमध्ये न्यायालयाने स्पष्ट केलं की महसूल रेकॉर्ड हे फक्त सपोर्टिंग आहेत, मुख्य पुरावा नाही.
मित्रांनो, या सगळ्या केसमध्ये एक गोष्ट स्पष्ट होते. सर्वोच्च न्यायालय वारंवार सांगतं की RevenueRecords are not documents of title, म्हणजे 7/12 सारखे रेकॉर्ड मालकी देत नाहीत. जर कोर्टात केस गेली तर न्यायाधीश प्रथम मूळ दस्तऐवज पाहतात. का असं? कारण महसूल विभाग फक्त कर आणि शेती मॅनेजमेंट पाहतो, ते कायदेशीर मालकी ठरवू शकत नाहीत. ते न्यायालयाचं काम आहे. जर 7/12वर तुमचं नाव असेल तर त्याचा अर्थ काय? हे म्हणणे फक्त सरकारच्या नोंदीनुसार तुम्ही जमिनीचे धारक किंवा वहिवाटधारक आहेत हे दाखवतं की तुम्ही तिथे शेती करत आहात किंवा ताब्यात आहात. पण मर्यादा, हे नाव बदलता येतं. तलाठी चुकीची नोंद करू शकतो, फसवणूक होऊ शकते, बनावट कागद दाखवून नाव टाकता येतं. कोर्टात आव्हान, जर कुणी मूळ विक्री खत दाखवलं तर 7/12 अमान्य होईल. समजा एखाद्या कुटुंबात वडील मरण पावले आणि एका मुलाने एकट्याने 7/12वर नाव टाकलं, इतर भावंडांनी कोर्टात गेले आणि वारसा प्रमाणपत्र दाखवलं तर 7/12 बदलला जाईल. म्हणून 7/12वर विसंबून राहू नका. व्यवहारात काय होतं? बँका कर्ज देताना 7/12 मागतात, कारण ते पजेशन दाखवतं. खरेदीदार 7/12 पाहून जमीन घेतात, पण वाद झाला तर? उदाहरण बघा, एक शेतकरी 7/12वर अवलंबून जमीन विकतो, नंतर मूळ मालक येतो आणि विक्री खत दाखवतो, विक्री अमान्य होते. त्यानंतर दुसरे बघा, वारसावाद. कोर्टात आव्हान, जर कुणी मूळ विक्री खत दाखवलं तर 7/12 अमान्य होईल. उदाहरण, समजा एखाद्या कुटुंबात वडील मरण पावले आणि एका मुलाने एकट्याने 7/12वर नाव टाकलं, इतर भावंडांनी कोर्टात गेले आणि वारसा प्रमाणपत्र दाखवलं तर 7/12 बदलला जाईल. म्हणून 7/12वर विसंबून राहू नका. व्यवहारात काय होतं? बँका कर्ज देताना 7/12 मागतात, कारण ते पजेशन दाखवतं. खरेदीदार 7/12 पाहून जमीन घेतात, पण वाद झाला तर? उदाहरण बघा, एक शेतकरी 7/12वर अवलंबून जमीन विकतो, नंतर मूळ मालक येतो आणि विक्री खत दाखवतो, विक्री अमान्य होते. त्याच्यानंतर दुसरं बघा, वारसावाद, भावंडांमध्ये भांडणं. एकाने 7/12 नोंदवलं पण कोर्टात तो हरतो, कारण उत्तराधिकार प्रमाणपत्र नाही. धोका, बनावट 7/12, चुकीचे गट नंबर, यामुळे नेहमी वकिलाकडून सर्च रिपोर्ट घ्या. महत्त्वाचे लक्षात ठेवा, मूळ दस्तऐवज सांभाळा, विक्री खत, गिफ्ट डीड इत्यादी. त्यानंतर वारसा झाल्यास वारसा नोंदणी आणि प्रमाणपत्र घ्या. त्यानंतर वाद असल्यास कोर्टात जा आणि डिक्री मिळवा. 7/12 नेहमीच चेक करा, पण त्यावर पूर्ण विसंबू नका. खरेदी करताना टायटल सर्च करा. त्यानंतर चुकीचे गैरसमज दूर करा.
गैरसमज: 7/12वर नाव म्हणजे मालकी, तर नाही, हे सत्य नाही. मालकी मूळ दस्तऐवज आणि कोर्ट आदेशाने ठरते. अजून एक, 7/12 बदलला म्हणजे मालकी बदलली? नाही, ते फक्त रेकॉर्ड आहे. तर मित्रांनो, आज आपण सविस्तर पाहिलं, 7/12 हा मालकीचा पुरावा नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांमुळे हे स्पष्ट आहे, मालकी मूळ कागदपत्रांनी ठरते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, Subscribe करा. कमेंटमध्ये तुमचे अनुभव नक्की सांगा.